राष्ट्रवादीचे नेते शिरीष आप्पा साठे फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष गिरीश अप्पा साठे यांच्या वतीने पिंपळे निलख डीपी रोड येथे भव्य रास दांडिया कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध सोसायट्यातील नागरिक देवीचं मोठे भक्तिभावाने दर्शन घेताना पाहायला मिळाले. यावेळी त्यांनी गरब्याचा आनंद देखील घेतलाय. प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी 10 दिवस झाली होती. कार्यक्रमास विविध मान्यवरांनी भेटी दिल्या. पिंपळे निलख ग्रामस्थ आणि सोसायटीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने दररोज प्रचंड गर्दी केलेली पाहायला मिळाली. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष गिरीश आप्पा साठे यांनी सर्व भक्तांना दसऱ्याच्या शुभेच्छा दिल्या.
मी गेले 10 वर्ष बघते की इकडे आप्पा साठे यांनी नवीन नवीन उद्योग आणि नवीन नवीन महिलांसाठी खूप म्हणजे खूप आम्हाला प्राधान्य दिले आहे महिलांसाठी आणि त्यांनी अधिक कार्यक्रम अजूनही करावे चांगले आणि ह्या वर्षी त्यांनी विजय व्हावे.
धन्यवाद आहे. आप्पा साठेंनी खूप छान प्रोग्राम ऑर्गनाईज केलेला आहे आणि घरगुती महिलांना प्रोत्साहन देईल असा गरबाचा छान महोत्सव 10 दिवस आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे. त्यासाठी आप्पांचे फार फार धन्यवाद.
माननीय श्री शिरीष आप्पा साठे पाटील सोशल फाउंडेशन यांच्या वतीने जो नवरात्र उत्सव आणि 9 दिवस साजरा केला, सालाबादाप्रमाणे आम्ही मागच्या जवळजवळ कोरोनानंतर 3-4 वर्षापासून हा उत्सव साजरा होतोय, तर आम्ही इथं उत्साहाने सहभागी होतो. आणि इथं तुम्ही बघत असाल, अगदी आल्हाददायक वातावरणामध्ये हे सगळे गरबे खेळले जातात आणि त्याबद्दल मी आप्पांचं आणि आप्पांच्या पूर्ण टीमचं खूप खूप धन्यवाद सांगतो, कारण हे स्टेज जे मिळायला पाहिजे लोकांना ते मिळत नाही. इथं सुरक्षेच्या वतीने देखील आप्पांचे जे कार्यकर्ते आहेत हे सुरुवातीपासून शेवटपर्यंत इथे थांबलेले असतात आणि आम्ही स्वतः बघतो की अतिशय
पण आपण जे कार्यक्रम आयोजित केला आहे, आम्ही मागील 2-3 वर्षापासून आम्ही सगळे एकत्रित येतोय आणि सेलिब्रेट करतोय, तर खरंच आम्हाला खूप मजा येते आणि मनसोक्तपणे आम्ही डान्स वगैरे करतोय, गरबे करतोय, फुल एन्जॉय करतोय.
राजकीय वाटचालीला काय शुभेच्छा द्या?
त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री अप्पा साठे नेहमी छान छान कार्यक्रम ठेवतात आणि आम्हाला खूप मजा येते. त्यांनी असेच छान छान कार्यक्रम ठेवायला पाहिजे याची विनंती.
येतो, तुमच्याकडे येतो.
सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
चलो, thank you.
मी गार्गी गोडसे आहे. हा नवरात्र उत्सव खूप मस्त केला आहे शिरीष आप्पा साठे साहेबांनी आणि असेच अजून कार्यक्रम त्यांनी करत राहावे आणि त्यांच्यासाठी आणि सगळ्यांसाठी खूप खूप शुभेच्छा.
सामाजिक कार्यासाठी आणि या धार्मिक कार्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर प्रचंड असा माहोल या पटांगणामध्ये, ग्राउंडमध्ये बसत सुद्धा नाही. अशा मोठ्या प्रमाणामध्ये या भागातील सोसायटीचे नागरिक असतील, पिंपळे निलखचे असतील किंवा इतर ठिकाणचे सुद्धा अनेक परिसरातून या ठिकाणी पब्लिक आणि देवीचे भक्त आलेले आहेत आणि हा गारबा मोठ्या पद्धतीने सुरू आहे. आता आपण या ठिकाणी थांबूयात. तोपर्यंत पाहत राहा maharashtra news, Pimple Nilakh, Pimpri Chinchwad, Pune.
नवरात्राचा हा कार्यक्रम असतो आणि असा उत्सव पूर्ण पिंपळे गावामध्ये कुठेही नसतो. आप्पा गेले 15 वर्षापासून हा कार्यक्रम राबवत असतात आणि त्याला इतका प्रतिसाद असतो. आणि विशेष सांगायचं म्हणजे इकडं एकही प्रकारचा भांडणाचा किंवा महिलांना कुठे छेडछाड किंवा जेंट्समध्ये भांडणं असा कुठलाही प्रकार आत्तापर्यंत घडलेला आणि भविष्यात घडणारही नाही अशी मी ग्वाही देतो. आणि आप्पांना ह्यावर्षी निवडणुकीसाठी पूर्ण जेवढे दांड्यांचं सगळ्यांचा आशीर्वादाने आप्पांना यावर्षी सर्वांचा पाठिंबा असणार, माझ्या कुटुंबाचा असणार आणि यावर्षी आप्पांना नगरसेवक होण्याची माझी स्वप्न आहे. त्यासाठी आप्पांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.